Hello friends, welcome to my channel Pooja's Creation. आज पाहूया नस दाबली गेली असल्यास कोणते घरगुती उपाय करावे. नसांमध्ये वेदना होणे ही गंभीर समस्या नाही, परंतु कधीकधी शरीराच्या कोणत्याही भागाच्या मज्जा तंतूवर दाब असह्य वेदना देते. नसांच्या वेदनेला दुर्लक्षित केल्याने धोकादायक असू शकते. यासाठी काही उपचार आहेत, चला तर मग जाणून घेऊया. दबलेल्या नसांची लक्षणे: मानेत, खांद्यात, कमरेत, पाठीत किंवा शरीराच्या एका बाजूस असह्य वेदना होणे, शरीराच्या काही भागात सुन्नता जाणवणे, स्नायूंचा कमकुवतपणा, शरीराच्या भागात मुंग्या येण्याची भावना होणे, अनावश्यक सल्ले. यावरील उपचार मॉलिश करून करता येते. जी नस दाबली गेली आहे अशा भागावर सौम्य कोमट नारळ, मोहरी, ऑलिव्ह तेल किंवा एरंडल तेलाची मसाज करा. यामुळे वेदनेपासून आराम मिळेल आणि नस बरी होईल. शेकावे. दबलेल्या नसाची सूज कमी करण्यासाठी की बर्फ किंवा गरम पाण्याने शेकावे. वेदनेच्या क्षेत्राला किमान पंधरा मिनिटे दिवसातून तीन वेळा शेकावे. यामुळे सूज कमी होईल आणि वेदनेपासून मुक्ती मिळेल. सैंधव मीठ सुती कपड्यात सैंधव मीठ घाला. एक बादलीत गरम पाणी घेऊन त्यामध्ये सैंधव मिठाचे कापड घाला आणि या पाण्याने आंघोळ करा किंवा तीस मिनिटे त्यामध्ये बसावे. यामुळे नसांचे दुखणे कमी होईल. मेथी दाणे देखील यासाठी प्रभावी आहे. हे saytika आणि नसांच्या दुखण्याला दूर करण्यात प्रभावी आहे. यासाठी मेथी दाणे पाण्यात भिजवा आणि वाटून पेस्ट बनवा. दुखण्याच्या क्षेत्रावर लावा. पुरेशी झोप घ्या. झोपताना शरीर विश्रांतीच्या अवस्थेत असतो. यामुळे दबलेल्या नसाच्या भागाला आराम मिळतो. म्हणून जास्त विश्रांती घ्या. दुखणाऱ्या भागावर कमी दाब टाका. पोश्चर बदला. चालण्याची, बसण्याची, झोपण्याच्या चुकीच्या स्थितीमुळे त्रास वाढू शकतो. म्हणून लक्षात ठेवा की नसांवर दाब पडू नये. उशी किंवा ॲडजस्टेबल चेअर वापरा, जेणेकरून आपल्याला आराम मिळेल. स्ट्रेचिंग आणि योग फायदेशीर आहेत. हे देखील यासाठी प्रभावी आहे, परंतु स्ट्रेचिंग करताना जास्त ताण देऊ नका. तसेच तज्ज्ञांचा सल्ला घेऊन वॉकिंग, रनिंग, सायकलिंग आणि योगासन करावे. तर हे होते मित्रांनो नस दाबले.